बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्वच्छतेच्या नावाखाली दर महिन्याला लाखो रुपये खर्च होत असतानाही कुरुंदवाड शहरात अस्वच्छतेचा विळखा वाढत चाललाय. दोन महिन्यांपासून गटारीतून काढलेला कचरा तसाच पडून असल्यानं नागरिक त्रस्त झालेत. या गंभीर परिस्थितीमुळे शहरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरातील चारशे अठ्ठ्याहत्तर मोमीन गल्ली परिसरातील सार्वजनिक शौचालयाजवळ गटारीतून काढलेला कचरा उचलला न गेल्यानं प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे या भागातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छतेसाठी मोठा खर्च होत असतानाही पालिका प्रशासनाचं मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. सध्या पावसाळ्यामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर बनत चालली आहे. गटारी तुडुंब भरून वाहत असून कचरा उचलला न गेल्यानं अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये रस्त्यावर पाणी साचून राहत आहे. यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढत असून डेंग्यू, मलेरियासारखे अनेक साथीच्या रोगांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. प्रशासनाच्या या दुर्लक्षेमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिका याकडे कधी लक्ष देणार आहे का, की स्वच्छतेसाठी खर्च होणारे लाखो रुपये असेच पाण्यात जाणार आहे, असा संतप्त सवाल शहरातील नागरिकांनी उपस्थित केलाय. नागरिकांनी तातडीनं यावर उपाययोजना करण्याची मागणी केली असून जर परिस्थिती अशीच राहिली तर तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. नगरपालिका प्रशासन यावर कधी पाऊल उचलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.